नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे वेगळ्याच प्रकारे न मैदा न गहू ना बेसन ना भाजणी करायची गरज. आपण कोणत्या पिठापासून पदार्थ बनवणार आहे नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. हेल्दी पदार्थ आहे, तुम्ही कधी विचारही केला नसेल ह्या पदार्थ करून पाहायचा, पण अगदी कुरकुरीत खमंग ताटाची शोभा वाढवणारा चकली पहा किती सुंदर काटेदार आणि कलरही भारीच आलेला आहे. नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्या नंतर तुम्हाला कळेल का हे कशाचं पीठ आहे. आपण काय घेतलेलं आहे, ओवा, हळद, घरगुती लाल मसाला, आपलं हे बेडगी मिरची मसाला, मीठ आणि धणाजिरा पावडर आणि सफेद तीळ. सफेद तीळ एक चमचाभर पूर्ण घालायचं आहे. आता आपण एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला चमचाभर असं तेल घालायचं आहे. जास्त तेलाची गरजही न लागता ही रेसिपी होते खमंग कुरकुरीत. आता आपण ज्या बाउलनी पीठ घेतलं आहे त्याच बाउलनी पाणी घालून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि आपले मसाले काढून घेतलेले आहे ते सुद्धा त्याच्यात घालायचं आहे. छान घोळवून घ्यायचं आहे ते आणि आपल्याला दोन चमचे असे सफेद तीळ घालायचं आहे. सुंदर रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिली नसेल आणि विचारही केला नसेल का कशापासून चकल्या बनवल्यात. हेल्दी पदार्थ, ज्यांना डायबिटीज किंवा शुगर असेल त्या लोकांसाठी अगदी हेल्दी पदार्थ. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची आहे. उकळी घेण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. सगळे मसाले हलवून एकत्र केलेले आहे आणि उकळीमध्ये सुद्धा छान एकत्र होतात मसाले. आपण दोन मिनटं झाकण ठेवल्यानंतर उकळी पटकन यायला मदत होते.
आणि आपला पदार्थ काय बनवायचा आहे ते तुम्हाला माहितीच आहे. आता झालेलं आहे पहा, उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला आणि कलरही सुंदरच आलेला आहे, चमचमीत असा दिसतोय लाल कलर. आता हे आहे आपण ज्वारीचं पीठ आहे. आपल्याला ज्वारीच्या पिठापासून बनवायची आहे चकली. थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि हलवून व्यवस्थित पाण्यामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपल्याला फक्त उकळीमध्ये पीठ घालून एकजीव करायचा आहे. गॅस चालू ठेवून करायचा नाही, बंद केला तरी चालेल. आता पीठ एकत्र झाल्यानंतर अजिबात गुठळ्या होत नाही ह्या पिठाच्या. थोडं आपल्याला त्याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपल्या कलथ्याचं पीठही काढून घेतलं आहे आणि पाच मिनटं झाकण ठेवून देऊ. त्या वाफेमध्ये पीठ आपलं छान मुरलं जातं मसाले त्याच्यामध्ये आणि थोडं थंड झाले का आपल्याला भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे पहा, एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता सगळं पीठ आपलं काढून घ्यायचं आहे. अजिबात कढईला चिटकत नाही, सगळं निघून येतं. हे पहा, थोडं गरम आहे म्हणून चमच्याने हलवायचं आहे, म्हणजे पिठाच्या गुठळ्या अजिबात राहत नाही. मैत्रिणींनो, नक्कीच करून पहा, अगदी हेल्दी रेसिपी आहे. ज्वारीच्या पिठापासून चकल्या कधी ऐकल्यात का आणि केल्यात का? नसल्या केल्या तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता आपलं पीठ थंड झालेलं आहे, चमचा काढून ठेवला आणि हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एक बाऊलभर पीठ, एक बाऊलभर पाणी. जास्त पाणी घालायचं नाही, तेवढ्या पाण्यामध्ये अगदी पुरेसं पीठ मळून होतं आणि पीठ आपल्याला पातळ करायचं नाही.
आपल्याला ना हा कोणत्या फडक्यात बांधून स्टीम घ्यायची आहे काही नाही, झटपट होते ही रेसिपी. पंधरा मिनटंसुद्धा लागत नाही चकल्या बनवायला. आता सगळं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आपण. जेवढं पीठ तुम्ही छान मळाल तेवढी आपली चकली कुरकुरीत आणि खमंग होते. आता पीठ आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे मुरायला. सगळे मसाले असं एक नॅपकिन घालून ठेवायचं आहे. आणि एक पूर्वतयारी म्हणजे आपण आपल्या चकलीचा साचा किंवा सोऱ्या काही म्हणतात तो घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून तेल लावायचं आहे म्हणजे आपल्या पीठ अजिबात चिटकत नाही भांड्याला, साच्याला. आता साचा बाजूला ठेवून द्यायचा आहे तेल लावून, हे पहा व्यवस्थित. आणि आपलं पीठ घ्यायचं आहे. परत थोडंसं हाताने मळायचं, एकत्र करून घ्यायचं आणि थोडा गोळा घ्यायचा आहे, तो हातावर छान परत घोळायचा आहे आणि आपल्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. चकली म्हटलं का गव्हाची, मैद्याची, भाजणीची किंवा तांदळाची आपल्या डोळ्यासमोर हेच येतं, पण ज्वारीची आपण कधी करूनच पाहत नाही. मैत्रिणींनो, नक्कीच करून पहा ज्वारीची पिठाची, अगदी खुसखुशीत आणि खमंग, कोणाला वाटणार सुद्धा नाही ही ज्वारीच्या पिठापासून आपण बनवले. आता साच्यामध्ये आपण पीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, चकल्या कशा पाडायच्या आहे ते तुमच्यावरती आहे. छोट्या करा, मोठ्या करा, कशाही केल्या तरी खूप सुंदर दिसतात आणि खायलाही खमंग कुरकुरीत. आता थोड्या एक सोऱ्यामधल्या पाडून घेतलेल्या आहे आणि तेल गरम करून आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेलामध्ये अजिबात गर्दी करायची नाही चकल्यांची. तेल गरम असताना चकल्या घालून घ्यायचा आणि आपलं गॅस कमी करायचा चकल्या घातल्यानंतर. बुडबुडे येत आहेत वरती तोपर्यंत आपण जास्त चकलीला हलवायचं नाही, म्हणजे चकली छान कुरकुरीत खालून होऊन द्यायची, नंतरच पलटी करायची.
आता एकदा पलटी केल्यानंतर गॅस कमी करायचा आणि खरपूस होईस्तोपर्यंत तळून घ्यायच्या. पहा, छान कलरसुद्धा आलेला आहे आणि तळूनही झालेले आहे खरपूस. परत एकदा सांगते मैत्रिणींनो, छान तळून घ्यायच्यात आपल्याला चकल्या आणि जास्त टाकायच्या नाही, थोड्या थोड्या चार चार टाकूनच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि थोडंच तेल टाकलेलं आहे, कारण जास्त तेल टाकलं तर आपलं ज जास्त तेल उरून राहतं, म्हणून थोडं तेलामध्ये थोड्या थोड्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. चार चार चकल्या तळल्या तरीसुद्धा छान कुरकुरीत होतात. एकमेकांवरती टाकायच्या नाही चकल्या, नाहीतर मग मोडल्या जातात, संपूर्ण अख्ख्या राहत नाही. झालेल्या आहेत करून पहा, सुंदर अशा चकल्यांना कलर आलाय मैत्रिणींनो. आता काढून घ्यायचे आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे एक बाऊलपासून किती चकल्या झाल्यात त्या. सुंदर कलर आलेल्या चकल्या करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मंद आचेवरती केल्यानंतरच तुमची चकली कुरकुरीत होईल. फास्ट गॅस करून पटपट तळू नका, म्हणजे कुरकुरीत होते. आता स्लो गॅसवरती पहा, मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आपल्या चकल्या. करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सांगा कमेंट करायला आवडल्या तर. आणि नक्कीच ज्वारीच्या पिठाच्या करून पहा, तेवढेच आवडतील हेल्दी रेसिपी चकल्यांची. ह्या दिवाळीला काहीतरी वेगळं आणि वेगळ्या पठा पिठापासून झालेल्या आहेत आपल्या चकल्या करून आणि सुंदर दिसतायत आहे पहा. आवडलं तर एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा सांगा. तुमची कमेंट ऐकायला मला खूप आवडते, वाचायला, आणि तुम्ही ह्याच्यात काय बदल करायचा असला ते तर सांगा. चकली एवढी कुरकुरीत झाले का नुसती अशी हाताने जरी दाबली तरी छान कुरकुरीत वा.